तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आज आपण माहिती पाहणार आहोत की तुमच्या गावानुसार घरकुल लाभार्थी यादी ही कशाप्रकारे ऑनलाईन पाहायची व ती यादी तुमच्या मोबाईलमध्ये कशाप्रकारे download करायची. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्यानंतर तुम्हाला PMAJY ही वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्याच्यानंतर या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या वेबसाईटवर आल्याच्यानंतर अशा प्रकारचा जो इंटरफेस आहे तो या वेबसाईटचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर याच्या होम पेजवर तुम्ही आल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे असे ऑप्शन शो होणार आहे, ज्याच्यामध्ये इथून पाहू शकता अबाउट असेल, आवास सॉफ्ट असेल, डॉक्युमेंट असेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, तुम्ही आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला रिपोर्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला सेक्शन एमधील 2 नंबरचं जे ऑप्शन आहे house progress against the target याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला याच्यामध्ये जी माहिती जी आहे ती भरायची आहे. तर सुरुवातीला तुम्हाला तुमचं स्टेट जे आहे ते निवडायचं आहे. तर आता आपण येथे आपलं स्टेट जे आहे ते निवडूयात. आता तुम्ही स्टेट निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यानंतर याच्यामध्ये एक जिल्हा निवडायचा आहे. आता तुम्ही जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला त्या जिल्ह्यातील एक कोणताही तालुका निवडायचा आहे. आता तुम्ही तो तालुका निवडल्याच्या नंतर त्या तालुक्यातील कोणतंही एक गाव तुम्हाला निवडायचं आहे. आता तुमचं जे गाव आहे ते तुम्ही निवडल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक कॅल्क्युलेशन, एक कॅप्चा म्हणून दिला जाणार आहे. तो कॅल्क्युलेशन कॅप्चा तुम्हाला या बॉक्समध्ये जो आहे तो सबमिट करून द्यायचा आहे. तर तो आपण येथे सबमिट करूया. तुम्ही पाहू शकता सबमिट केल्याच्यानंतर आपण भरलेल्या माहितीनुसार आपल्या गावाची जी घरकुल लाभार्थी यादी आहे ती आपल्याला अशा काही प्रकारे येथे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या यादीमध्ये तुमच्या गावानुसार किंवा तुम्ही माहिती भरल्यानुसार संपूर्ण घरकुल यादीची जी माहिती आहे ती तुम्हाला येथे दाखवली जाते. त्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल, बेनिफिशरी म्हणजेच लाभार्थी नाव असेल आणि इतर बरीचशी काही माहिती. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावानुसार लाभार्थी यादी जी आहे ती चेक करू शकता. आणि त्याच्याच नंतर वर तुम्ही पाहिल्यावर सबमिट जे ऑप्शन आहे त्याच्या खालीच download Excel and download PDF हे दोन ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतात. जर ही यादी तुम्हाला download करायची असेल तर डाउनलोड PDF याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर जे आहे ती आपल्याला आपली यादी जी आहे ती download होऊन अशा काही प्रकारे पाहायला जी आहे ती मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची यादी जी आहे ती पाहू शकता व download देखील करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.